मला आनंद वाटतो की आज महाराष्ट्रामध्ये आम्ही 1 लाख मराठा उद्योजकांचा टप्पा या ठिकाणी पार केला. 31 जुलैला संध्याकाळचा हा टप्पा ज्या वेळेला आम्हाला पार पडला त्यावेळेला काही क्षण मी भावूक त्या ठिकाणी झालो होतो. ज्या वेळेला ह्या महामंडळाची सुरुवात आम्ही केली त्यावेळेला हा आम्ही 5,000 करू का, 10,000 करू का, कारण हे थोडंसं अशक्य वाटत होतं. ज्या वेळेला मला जबाबदारी मिळाली त्यावेळेला मलाही वाटलं होतं, कारण मी पहिलं विधान परिषदेवर काम केलं होतं अजितदादांच्यामुळे, पण साहेबांनी जबाबदारी दिल्यानंतर मलाही प्रशासनामध्ये एवढा कामाचा अनुभव नव्हता. एकदा संध्याकाळचं बोलवून टाकलं आणि सांगितलं की राजा तुला फिरावं लागेल, तुम्हाला तालुक्या दौरे केले पाहिजे, तुम्हाला जिल्ह्यामध्ये गेलं पाहिजे, मराठा समाजाच्या बाजूला बसून का बँका कर्ज देत नाही, कुठला व्यवसाय आहे त्यांच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी असतील तर तुम्हाला सोडवायला लागतील. साहेब, मी आज तुम्हाला स्वाभिमानाने सांगतो, तुम्ही त्या दिवशी जो रात्रीचा सल्ला दिला त्या सल्ल्याला दुसऱ्या दिवसापासून मी अंमलबजावणी केली. या राज्यामध्ये 27 जिल्हे फिरण्याचा मला संधी त्या ठिकाणी मिळाली आणि मराठा समाजाबरोबर मी थेट संवाद करायला त्या ठिकाणी शिकलो. आज 1 लाख टप्पा पार करत असताना मला खरंच मनापासून आनंद होतो की महाराष्ट्रातल्या सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका, एनबीएफसीने 8,500 कोटीचं कर्ज आमच्या मराठा बांधवांना दिलं. खरंच सांगतो, ऐतिहासिक निर्णय झाला. वडिलांचं शेवटचा जो टोकाचा निर्णय झाला त्यावेळेला आम्ही होतो, रमेश होता, लहान भाऊ इथं स्टेजवरती बसलेला आहे. आम्ही डोळ्यानं पाहिलेलं आहे, आम्ही आमच्या वडिलांचं रक्त बघितलेलं आहे. पण ज्या वेळेला मी साहेबांच्या नावाचा उल्लेख करून या चळवळीमध्ये काम करतो त्यावेळेला आम्हाला सोशल मीडियावरून टीका होतात. परंतु एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो की साहेबांनी कधीही काम करताना याचं करू नको, त्या पक्षाचं करू नको, त्या गावात जाऊ नको, कधीच सूचना दिल्या नाही. साहेबांची प्रखरपणे भूमिका हेच असायची की नरेंद्र, मराठा समाजाला जेवढा मदत करता येईल तेवढा तुम्ही प्रामुख्याने करा, काय लागलं तर मी तुमच्या पाठीशी आहे. आज या राज्यामध्ये मराठा समाजाच्या तरुणांना सारथी संघटना तयार केली. सारथीमधून आमची मुलं एमपीएससी मध्ये लागली, यूपीएससी मध्ये गेली. आज 800 ते 900 मुलं या ठिकाणी कलेक्टर झाले, अधिकारी झाले. हे साहेब आपल्या दूरदृष्टीमुळे झालेलं आहे. आजपर्यंत राज्यकर्त्यांनी मराठा समाजाला फक्त वापर केलेला आहे. मग तो राष्ट्रवादी काँग्रेस असू दे किंवा काँग्रेस पक्ष असू दे, पण तुम्ही प्रत्यक्षामध्ये मराठा समाजाच्या आंदोलनाला सामोरं जात असताना त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं, हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतो. अण्णासाहेबांचा मुलगा म्हणून मी या ठिकाणी सांगतो. त्या व्यक्तीबरोबर, त्या नेत्याबरोबर 2016 पासून मी त्या ठिकाणी जोडलेलो आहे. माथाडी कामगारांचा प्रश्न असू दे किंवा मराठा समाजाचा प्रश्न असू दे, कधी त्यांनी हात झटकता घेतला नाही. परंतु आमचे काय बांधव ज्या वेळेला त्यांच्यावरती टीका टिप्पणी करतात त्यावेळेला आम्हाला वाईट वाटतं. पण माझी मराठा बांधवांना एक विनंती आहे, नक्कीच तुम्ही आंदोलन केलं पाहिजे, नक्कीच या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळालंच पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे तडजोड नको. अरे पण ज्या नेत्यांनी केलंय त्याच्याबद्दल, अरे ज्यांनी काय केलं नाही त्या काकांच्या बद्दल आपण कधी बोलत नाही. काकांनी काय केलं, काय दिवे लावले मराठा समाजाला, त्यांच्याबद्दल काहीच बोलायला तयार नाही आपण. पण ज्यांनी दिलं